मेलेल्या माणसाचे साहित्य कोणी वापरलं मला तर वाटत नाही मंडपात कोणी असेल बुवा. मी चपला वापरल्या आणि बापाची अंडरपॅन्ट होती ती सुद्धा मी वापरली महाराज, वडिलांची अंडरपॅन्ट सुद्धा वापरायची वेळ आली. वडील गेल्यानंतर खूप माझी खूप तारंबळ झाली, खूप तारंबळ झाली. अशी एक अवस्था होती, मला वाटलं एकदा तर मरून जाऊ आता, आत्महत्या. माझी एक मुलाखत आहे पहा, म्हणजे गोरख महाराज सांगळे यांच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही आपली संस्कृती आपला इतिहास चॅनलचं सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर माझा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी माझ्या जीवनातला, की माणसं आत्महत्या का करतात बुवा, त्या लेवलला माणसाने जीवनामध्ये कसं राहिलं पाहिजे, काय केल्यानंतर आपलं चांगलं होतं नक्कीच. मी परमार्थाची कास सोडली नाही महाराज, परमार्थ करत राहिलो आणि अक्षरशः खूप चांगलं झालं. आज इतकं चांगलं झालं तर आज माझी मुलगी डॉक्टर आहे, माझा मुलगा चांगले पैसे कमवतो, गाडी फोर व्हीलर गाडी, घरी चांगलं झालं. मी समाजात पण एवढी तारंबळ झाली, पण कीर्तनाचा प्रवचनाचा रुपया कधी घरात वापरला नाही महाराज, मी आयुष्यात नाही वापरला कधीच. खूप चांगलं झालं, खूप देवाने चांगलं केलं. फक्त परमेश्वर पर, परमेश्वराची पाठ राखत, परमेश्वराचे चरण सोडले नाही, एवढंच केलं जीवनामध्ये. बाप तुम्हाला कधी रडताना दिसणार नाही, माझा बाप कधी रडताना मी पाहिला नाही. बाप रडत नाही, पण बाप एक प्रसंगाला सांगतो, बाप एक प्रसंगाला रडतो महाराज. कधी रडतो बाप माहिती आहे का? बाप बाप साठवितो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, बाप साठवितो अश्रू वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराची रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी. बाप असताना कधीच रडत नाही, लेकीला वाट लावताना बाप रडतो महाराज. लहानाची मोठी मुलगी कधी होते काही कळत नाही. आपल्या घरामध्ये मुलगी असेल तर गोरा गोरा सांगितलं कधी मुलीला पाच बोटाने मारत नका जाऊ, कारण मुलगी असते ना ती परक्याचं धड असतं महाराज. आपल्या अंगणामध्ये खेळते बागडते आणि कधी मोठी होते कळतच नाही. मुलगी मोठी होते आणि ती नांदायला जात असताना बाप त्या ठिकाणी मुलीला पाहायला जर पाहुणे आले ना, तर पाहुणे आल्यानंतर त्या ठिकाणी पाहुणे पसंत करतात मुलीला आपल्या, आणि त्या पाहुणे पसंत केलं या नाही पसंत होतं, आणि त्या क्षणाला बापाचे डोळे डबडबलेले असतात. माझ्या लेकराला पसंत केलं, आम्हालाही पाहुणे पसंत झाले, आता माझ्या मुलीचं लग्न होणार. तिथेही धरली जाते. बापाजवळ पैसे नसतो, परंतु बाप याच्या त्याच्या दारात जातो आणि प्रत्येकाला म्हणतो, द्यावं माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या मुलीचं लग्न मला मोठं करायचं, दारात मोठा मंडप टाकायचा आहे, मुलीला वस्तू द्यायची आहेत, मला उसनं पासनं पैसे काय तर द्यावं, हजार पाचशे द्या साहेब, मला काय तर तुम्ही द्या हो, माझ्या मुलीचं लग्न मी तुमचं देण्याचा प्रयत्न करीन, नाही दिलं ना माझी जमीन विकेल, पण तुमचे पैसे नक्की देईल, माझे पैसे मला माझ्या मुलीच्या लग्नात द्यावं. प्रत्येकाच्या दारात भीक मागतो, प्रत्येक कोणतरी मदत करते त्याला. आणि मग दारामध्ये भव्य असा मंडप टाकतो. मंडप टाकल्यानंतर लग्नाचा प्रसंग तुम्हाला जवळ जाऊन सांगतो. लग्नाचा प्रसंग ते वऱ्हाडी मंडळी येतात दारामध्ये, त्या ठिकाणी आलेले असतात. कुणीतरी म्हणतात, अरे रामभाऊ अरे पार पाहुणे जवळ वेशी जवळ आले, मिरवणूक पार जवळ येईन आता, तू कपडे तरी घाल. म्हणजे बापाला कपडे सुद्धा घालता येत नाही महाराज. आई असते ना, आई सकाळपासून संध्याकाळपर्यंत दहा साड्या बदललेल्या असते ना आईने, पण बापाला एक ड्रेस असतो ना, तो ड्रेस बदलता येत नाही. मुलीचं लग्न, माझं मुलीचं लग्न, ह्या वस्तू इथं लावा, ती तिथे लावा, आचार्याला काही कमी पडतंय का? अरे पाणी इथं आणले का? जीआरवाला आलाय का? पाहुण्यांना बसण्याची व्यवस्था व्यवस्थित केली का? ते बापाची धांगल उडालेली असते महाराज त्या टायमाला. बाप कुणीतरी म्हणतो अरे माणसं पार आता पाहुणे रावळे पार एसी जवळ आले, कपडे काढ. त्याची कोणीतरी कपडे अंगात ओढून घेतं आणि त्या नवी अंगात कपडे घालतं. नवरदेव त्या ठिकाणी मंडपामध्ये येतो. मंडपामध्ये आल्यानंतर नवरदेव त्या मंडपामध्ये येतो, बोल्यावर उभं करतात, नवरीला आणतात, नवरीला उभं करतात. त्या ठिकाणी बाप असतो ना, कुणी म्हणतात हा अक्षता कोणतरी हातावर देतं, म्हणजे थांब आता जरा जागेवर, अक्षता टाक मुलीच्या डोक्यावर, बा झाली पळापळ तुझी, आता सगळं आटपले. मग ते बाप त्या ठिकाणी मंडपाचा एक खांब धरून उभा असतो आणि त्या खांबाच्या अक्षता घेतो बाप आणि त्या अक्षता टाकत असतो. त्या ठिकाणी ब्राह्मण बा शुभमंगल सावधान त्या ठिकाणी होत असतं. त्या ठिकाणी बाप मंगलाष्टका ब्राह्मण बा म्हणत असतात, तळ हाताचा पाळणा डोळ्याचा करुणा, माझ्या लाडक्या लेकीला खूप खूप शिकविना, लाडाची लेक माझी कशी दिसते साजिरी, आज माहेर सोडून कशी चालली सासरी. तो पाहुण्याला म्हणत असतो, जीवातला जीव केला आम्ही तुमच्या हवाली, आता तुम्ही माय बाप हिच्या जीवाची सावली. तो म्हणत असतो, जीव खाली वर होतो तुला पाठविता राणी, एका डोळ्यात आनंद एका ग पाणी, एका डोळ्यात ग पाणी, शुभमंगल सावधान. सर्वजण अक्षर टाकतात, बापाच्या डोळ्यात डबडबलेले डबडबलेले असतात, बापाच्या डोळ्यातून अश्रू चाललेले असतात. मुलीला वाट लावत असताना आई रडताना सर्व जग पाहतं, सर्व गावकरी पाहतात, आई आणि मुलगी किती रडते एकमेकाच्या गळ्यामध्ये पडून. मुलगी आईला कवटाळते आणि मुलीच्या डोळ्यावरून हात फिरवते, डोक्यावरून हात फिरवते. आई मोठ्याने रडताना आपण आईला पाहतो, पण बापाला रडताना कधी पाहिलं महाराज? बाप त्या मंडपामध्ये रडताना पाहिलंय का आपण कधी? नाही पाहिलं ना. पाहत चला, बाप त्या मंडपाचा खांब धरून उभा असतो, ज्याला मुलगी आहे त्याला समजेल महाराज. बाप त्या मंडपाचा खांब धरून कसा तरी खांबाचा आधार घेऊन उभा असतो आणि सगळ्याला मुलगी भेटते, भावाला भेटते, बहिणीला भेटते आणि गाडीमध्ये बसायला जाते.
आणि आई म्हणते, अगं तुझा बाप तिथं उभा आहे, बापाला बापाला विचारले ना तुझ्या बापाला. मग मुलगी आपल्या वडिलांकडे पाहते, बाप त्या मुलीकडे पाहत असतो. मुलगी पळत येते आणि बापाच्या पायावर मिठी मारते, पाया पडणार तो बाप तिला उचलून घेतो आणि छातीशी कवटाळतो. मुलीला घट्ट अशी मिठी मारतो महाराज. लोक सोडण्याचा प्रयत्न करतात ती मिठी, माई लेकराची मिठी सोडून दाखवा. बापाने मारलेली लेकीला मिठी ती सुटत नाही काही केल्या. मुलगी म्हणते, बाबा बाबा काळजी घ्या बाबा तुमची, बाबा काळजी घ्या, आता मी तुमच्याकरता नाही राहिले, आता मी दुसऱ्याची झाले, मी चालले बाबा आता. बाप रडत असतो आणि मला काहीतरी आशीर्वाद द्या मुलगी म्हणते. बाप म्हणतो, बापाच्या डोळ्यातून घळघळ अशा प्रकारे अश्रू पडतात ना, अश्रू पडतात ते मुलीच्या पाठीवर पडत असतात. बापाचे अश्रू त्या मुलीच्या पाठीवर पडतात आणि ते अश्रू जणू सांगत असतात, बाळा बाळा माझा आशीर्वाद तुला सारखा तुझ्या आयुष्यभर तुझ्या पाठीशी आहे, माझा आशीर्वाद तुझ्या सदैव पाठीशी आहे बाळा. त्या अश्रू त्या मुलीच्या पाठीवर पडत असतात. मुलगी बाबांच्या, बाबा थांबा मला तुमचे दर्शन घेऊन द्या. मुलगी पायाला वागते, पडते पाया पडते पाया बाबा तुमच्या काय मागणे मागू पाया, बाबा तुमच्या काय
मागणे मागू.
तुम्ही मला आधार केवळ कसे कुणाला सांगू, तुम्ही मला आधार केवळ कसे कुणाला सांगू, पडते पाया
बाबा तुमच्या काय मागणे मागू, पडते पाया बाबा तुमच्या काय मागणे मागू.
बाबा बाबा आता मी जाणार. बाप बाप म्हणतो मुलीला, बाळा या गरीब बापाकडून काही चुकलं असेल, लहान असताना तुला जर चापटीने कधी मारला असेल तर मला क्षमा कर बाळा. या गरीब प्रपंचामध्ये तुला मी काही देण्यामध्ये कमी पडलो असेल, तुझं लाड करण्यामध्ये कमी पडलो असेल बाळा, तुला कधी खाऊला पैसे नसतील दिले बाळा, या गरीब बापाला माफ कर. तुला सगळ्या वस्तू देण्याचा प्रयत्न केलाय, फ्रीज दिला, टीव्ही दिला, दिवाण दिलाय बाळा, तुला अजून काही लागलं तर माग बाळा. ती मुलगी म्हणत असते, बाबा मला काही काही नको, फक्त तुमचा आशीर्वाद द्या, मला तुमचा आशीर्वाद पाठीशी असू द्या. अशी मुलगी असते महाराज. मुलगी असते ना लहानाची मोठी कधी होते कळत नाही, परंतु तो बाप असतो ना, तो बाप आपल्या मुलीवर इतकं प्रेम करतो, इतकं प्रेम करतो, मुलावर सुद्धा इतकं प्रेम करत असतो. आपल्या मुलांकरता एकदा म्हातारा झाला ना बाप, बाप म्हातारा झाला ना, आप सुखच आपल्या मुलांच्या नावावर सगळी इस्टेट करून टाकतो महाराज. कधी म्हणत नाही आपण म्हातारा झाल्यानंतर ही मुलं मला घराच्या बाहेर हाकलतील, मला सांभाळणार नाहीत, मला डॉक्टरकडे नेणार नाहीत, असं बाप कधीच विचार करत नाही महाराज. कुठलाच बाप करत नाही की माझ्या नावावर थोडे पैसे ठेवू द्या, माझी मुलगा पुढे मला सांभाळतात का नाही काही कळत नाही.
अशी मुलं पाहायला मिळतात, बापाचे सही अंगठी घेतात महाराज. आणि मी अशी मुलं पाहिली महाराज, मेल्यानंतर मेल्यानंतर बापाला त्या ठिकाणी दवाखान्यात जातात आणि मेल्यानंतर त्या मृत्यूच्या ठिकाणी ते बापाचे ठसे घेताना मी पाहिले महाराज. अशी मुलं आहेत महाराज. इस्टेटवरून भांडणं, इतकी इस्टेट नका कमवू की आपल्या पोरा पोरामध्ये भांडणं लागतील, इतकी नका कमवू, इतकी इस्टेट कमवू नका महाराज की आपली पुढे जाऊन मुलं दारुडी निघतील, व्यसनी निघतील, पैसे संपवून टाकतील, असं इतकं कमवू नका. ज्याची मुलं चांगली आहेत ना, ज्याची मुलं चांगली आहेत त्यांनी अजिबात पैसे कमवायची गरज नाही बा कापरे साहेब. त्यांची मुलं पुढे जाऊन पैसे कमवणारच आहेत. ज्यांची मुलं चांगली आहेत ना, सुसंस्कृत, त्यांनी आईबापांनी पैसे कमवू नका. आणि ज्यांची मुलं नालायक आहे ना त्यांनी तर अजिबात कमवू नका, कारण तुमच्या डोळ्यासमोर ती संपवणार आहे महाराज. किती पैसे कमवा, नालायक मुलं असतील ना तुमच्या डोळ्यासमोर सगळं संपवलेलं असेल. एक मुलगा शेअर मार्केटमध्ये बापाने एवढी इस्टेट कमवली शिरूरमध्ये, पण त्या बापाला भिकारी केलं महाराज त्या मुलानं. जवळजवळ चाळीस कोटी का पस्तीस कोटी सांगतात बुवा, एवढे कोटी त्या मुलाने एका रात्री संपून टाकली शेअर मार्केटमध्ये. काय केलं त्यांनी? काही ऑनलाईन गेम खेळतात, काय काय मुलं करतात आपली. कारण अशी मुलं जर संस्कृत सुसंस्कृत नसतील तर त्या मुलांकरता काहीच कमवू नका महाराज, ती पुढे जाऊन संपवणारी. काबड कष्ट करू नका आणि कमवू नका. म्हणून बाप काय करतो माहितीये का? आपल्या मुलांच्या नावे सगळं करून टाकीत असतो. काय करतो बाप? एकाएकी केला मिरासीचा धनी,
मेरा सीता एकाएकी केला मेरा सीता धनी, एकाएकी केला मेरा सीता धनी, एकाएकी केला मेरा सीता धनी.
करिये वागवणी
काय
करिये वागवणी,
काय
करिये वागवणी,
काय
करिये वागवणी,
एकाएकी केला मेरा सीता धनी, एकाएकी केला मेरा सीता धनी, एकाएकी केला मेरा
मिरासीचा धनी, एकाएकी केला मिरासीचा धनी. अशा प्रकारे केलेली सेवा तुमच्या सर्वांच्या चरणी समर्पित करतो. बाप सांगायचं म्हटलं तर बाप खूप आहे, बापाच्या बद्दल सांगण्याचं खूप आहे, परंतु बाप कसा असतो तुम्हाला एका क्षणात सांगेल, एका क्षणात सांगेल. कारण बाप उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावाणी,
दाखविना कधी तुला डोळ्यात पाणी.
जिजू जिजू संसाराचा
गाडा हरला, पोटामध्ये हातू जरी करणा वाकला, घडीभर तुझा ऐकता बाप लई अवघड उमगाया बाप उमगाया बाप लय अवघड आहे गड्या उमगाया बाप उमगाया बाप किती तरी लावलं आभाळाला हात, किती तरी लावलं आभाळाला हात, माया तरी मुक्कामाला त्याच्या काळजात, आधाराचा बन वाकल आभाळ, त्याच्या पाचोळा दिन रान माळ, दिन रान माळ. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाव, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप उमगाया बाप, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप उमगाया बाप.
मला कस तरी होत या नातेवाईक जवळ आहे, नातेवाईक मुली मुलं एक जवळ आहे. बाप लोकांचा बघताना माझा हुजका दाटतो या, दोष बापाचा सांगताना माझा हुजका दाटतो या,
दोष बापाचा सांगताना, माझा हुजका दाटतोया, दोष बापाचा सांगताना, माझा हुजका दाटतोया, दोष बापाचा सांगताना.
खमीस खावाटी फाटलेलं, सुई दोरानं शिवलेलं, खमीस खावाटी फाटलेलं, सुई दोरानं शिवलेलं, माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिकाण माझ्या बापाच्या धोतराला सदा ठिकाण.
तुम्ही मागं सारखा कापूर ताट लागत त्याला.
आली जतर गावाची बाप जत्रेत फिरायचा, आली जतर गावाची बाप जत्रेत फिरायचा, पोरांना आणायचा, उधार पाधार बाप पोरांना आणायचा.
कनवाळू बाप जवा निघून गेला, आता कनवाळू बाप जवा सोडून गेला, लेकर बाळांचा जीव तवा वनवासी झाला, लेकर बाळांचा जीव तवा वनवासी झाला, मुला बाळांचा जीव तवा वनवासी झाला, या मुलींचा जीव तवा वनवासी झाला. मातरम पितरांचे व साक्षात प्रत्यक्ष देवताम अशा प्रकारे केलेली सेवा या बापा वडिलांच्या चरणी कैलासवासी गंगाधर लक्ष्मण देवकर मामा यांच्या.